ऑपरेशन टायगरच्या पार्श्वभूमीवर
ऑपरेशन टायगरची चर्चा आहे. Sanjay Dina Patil हे महाराष्ट्र कार्यक्रमाला उपस्थित होते
तुम्ही फोडताय का कोणाला?
हा, आम्ही फोडतोय.
आणि काल प्रतापराव जाधवांच्या घरी नाही, ऑपरेशन नाही, प्रतापराव जाधवांच्या घरी काल जे स्नेहभोजन होतं सर, त्याला तुमच्या पक्षाचे 3 खासदार उपस्थित होते.
opration tiger म्हणजे हे कोणाला फोडतात का? बघा, तुम्हाला एक सांगू, अनेक आता आज खासदार मला पण नंतर भेटणार आहेत. इथे दिल्लीमध्ये आपण वातावरण पाहता तसंच नागपूरचं देखील वातावरण असतं. अधिवेशन असताना लोक एकामेकांना भेटतात आणि कोण कोणाला भेटायचं हे त्यांनी ठरवायचं आहे. पण एक तुम्हाला सांगतो, स्पष्टपणे सांगतो की महाराष्ट्रामध्ये सरकार आता बहुमताचं निवडणूक आयोगाचं बसलेलं आहे. त्याच्यात भाजपा एक घटक पक्ष आहे, मग मिंदे गट आहे आणि एक फुटलेली राष्ट्रवादी आहे. ह्या तिन्ही पक्षांनी फोडाफोडीच्या पुढे जाऊन, ठीक आहे, तुम्ही जेवढा आमचा पक्ष फोडायचा ना फोडा, ज्यांना घ्यायचे भ्रष्ट असतील घ्या, ज्यांच्यावर डाग असतील आम्ही बोलत नाही डाग अच्छे आहेत, भाजप बोलतं डाग अच्छे, पण घ्यायचं असेल घ्या. हे सगळं झाल्यानंतर जनतेचे प्रश्न जे आहेत आणि तुमच्या जाहीरनाम्यात जे प्रश्न होते किंवा मांडलेले विषय होते त्याच्यावर कधी काम करायला लागणार आहे?
शरद,
खासदार तुमच्या सोबत आहेत सगळे?
आहेत ना,
सगळे खासदार आहेत.
राऊत सर, तुम्हाला प्रश्न आहे.
आता 1 वाजता येतील सगळे इथे, 1:30
1:30 वाजता आमची
राऊत सर,
वाजता इथे बैठक.
स्नेहभोजन आहे.
तुम्हाला प्रश्न आहे.
साधारणपणे 79 कोटीचा खर्च राज्य सरकारने केलेला आहे काही राजकीय नेत्यांच्या साखर कारखान्यांच्या थकबाकीसाठी. आणि दुसऱ्या दिवशी बातमी होती की 50 कोटी नाही म्हणून मध्यभोजनामधलं अंड आणि खीर लहान मुलांचीही बंद केली. म्हणजे ज्या राजकारण्यांचे साखर कारखाने आहेत त्यांची पोटं भरलेली आहेत, त्यांच्यासाठी तुमच्याकडे 79 कोटी आहेत भाजपकडे, सरकारकडे. पण ज्या लहान मुलं, अनेक लहान मुलं मुली जे शाळेमध्ये मिड डे मीलसाठी येतात त्यांना देण्यासाठी तुम्हाला 50 कोटी नाहीत अंड आणि खीरसाठी. हे कुठचं शासन झालं? मग करा opration tiger करा, ऑपरेशन लोटस करा, कितीही करा, पण जर तुम्ही लहान मुलांच्या मिड डे मील मधून अंड आणि खीर काढताय आणि राजकीय लोकांची थकबाकी भरताय, हे कुठचं ऑपरेशन आहे?
राजन साळवींनी तुमच्या पक्षाला जय महाराष्ट्र केला आहे.
बघा, हे जे पळून जातात ना, हे जय महाराष्ट्र नाही, हे जय गुजरात वगैरे करतात, जय भाजप करतात, जय महाराष्ट्र करत नाही. कारण जो व्यक्ती घाबरून, केसेसना घाबरून, भ्रष्ट असल्यामुळे पळून जातो, पैशाच्या स्वार्थासाठी असेल किंवा स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी असेल पळून जातो ना, तो जय महाराष्ट्र कधी बोलू नाही शकत.